श्रीकृष्ण जन्माष्टमी कथा. मथुरा नगरात कंस नावाचा राक्षसी राजा राज्य करत होता. तो स्वतःची बहीण देवकीचा विवाह होत असताना रथ चालवत होता. त्यावेळी आकाशवाणी झाली, अरे कंसा, देवकीच्या गर्भातून होणारा आठवा पुत्र तुझा वध करणार आहे. हे ऐकताच कंस संतापला. त्याने देवकीला मारण्याचा विचार केला, पण वासुदेवाने त्याला समजावलं, तू चिंता करू नकोस, देवकीला ठार मारू नकोस. जेवढे बाळ जन्माला येतील ते मी स्वतः तुला देईन. कंसाने ते मान्य केलं, पण आपली बहीण व तिचा पती वासुदेव यांना कारागृहात कैद केलं. 7 बाळांचा संहार. देवकीला एकामागून एक 7 अपत्ये झाली, पण निर्दयी कंसाने ती सर्व बाळ जन्मल्या जन्मल्या मारली. देवकी व वासुदेव यांची अवस्था पाहून संपूर्ण कारागृह दुःखमय झाले. पण आठव्या गर्भात स्वतः भगवान विष्णू अवतरले. देवकी वासुदेव यांना स्वप्नात दर्शन देऊन ते म्हणाले, मी श्रीहरी कृष्ण रूपाने जन्म घेईन, तुम्ही माझी चिंता करू नका. कारागृहातील अद्भुत चमत्कार. श्रीकृष्णाचा जन्म होताच सर्वत्र प्रकाश पसरला. कारागृहात ठेवलेले दरवाजे आपोआप उघडले. पहारेकरी गाढ झोपले. वासुदेवांच्या पायातील बेड्या सुटल्या. देवकीने थरथरत्या आवाजात म्हटलं, स्वामी, आपल्या बाळाचं रक्षण करा, हा सर्वांचा तारक आहे. वासुदेवाने लहान बाळकृष्णाला एका बांबूच्या टोपलीत ठेवले व डोक्यावर घेतले. यमुनेचं पूर व शेषनागाचं छत्र. बाहेर प्रचंड पाऊस सुरू होता. विजा चमकत होत्या. ढगांचा गडगडाट होत होता. वासुदेव बाळाला घेऊन कारागृहाबाहेर पडले आणि यमुना नदीकडे गेले. पण यमुना उफाळून वाहत होती. तेव्हा वासुदेवाने मनात श्रीविष्णूंचा स्मरण केला. त्यांनी पाऊल टाकताच यमुनेने आपला उग्र प्रवाह शांत केला. वासुदेव पाण्यातून चालू लागले. कधी पाणी कमरेपर्यंत, कधी गळ्यापर्यंत आलं. इतक्यात शेषनागाने प्रकट होऊन आपले फन पसरले. त्यांनी टोपलीवरील बालकृष्णावर सत्र केलं, ज्यामुळे पावसाचं पाणी व विजांचा प्रकोप बाळाला स्पर्श करू शकला नाही. वासुदेवांच्या प्रत्येक पाऊल निसर्गाने मार्ग दाखवत पुढे नेला. गोकुळात आगमन. अखेर वासुदेव गोकुळात नंदराजाच्या घरात पोहोचले. तिथे यशोदा मातेने नुकताच एका कन्येला जन्म दिला होता. वासुदेवाने गुपचूप देवकीचा पुत्र कृष्णा तिथे ठेवला आणि ती कन्या घेऊन परत मथुरेला आले.
कारागृहात परत येताच पुन्हा दरवाजे आपोआप बंद झाले, बेड्या पायात पडल्या आणि पहारेकरी जागे झाले. जणू काहीच घडलं नव्हतं. कंसाला भास. दुसऱ्या दिवशी कंसाला बातमी मिळाली की देवकीने पुन्हा बाळ जन्माला घातलं आहे. तो वेगाने कारागृहात आला आणि बाळाला पकडलं, पण ती मुलगी क्षणात त्याच्या हातातून सुटली आणि योग माया देवीच्या रूपात आकाशात प्रकट झाली. ती म्हणाली, अरे दुष्ट कंसा, तुझा वध करणारा जन्मून गेला आहे, पण तो इथे नाही, दुसरीकडे सुरक्षित वाढत आहे. कंस हादरून गेला, पण खरा कृष्ण आता गोकुळात वाढत होता, सर्वांना आनंद व मुक्ती देण्यासाठी. शिकवण. ही कथा आपल्याला शिकवते की संकट कितीही मोठं असलं तरी दैवी शक्ती आपलं रक्षण करते. श्रद्धा, संयम आणि धैर्याने चालणाऱ्याचा मार्ग स्वतः निसर्ग साफ करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सत्य आणि धर्माचं रक्षण करण्यासाठी भगवान स्वतः पृथ्वीवर अवतरतात. म्हणूनच जन्माष्टमीच्या रात्री आपण बाळकृष्णाच्या जन्माचा उत्सव साजरा करतो, कारण त्या क्षणी संपूर्ण मानवजातीला आशेचा किरण मिळाला होता. धन्यवाद. कथा आवडली असेल तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.